अजितदादांच्या मध्यस्थीनंतर मंत्री भरत गोगावले आणि मंत्री अदिती तटकरे प्रथमच एकाच व्यासपीठावर. नागोठणे एस टी बस डेपो नूतनीकरणाचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून आणि रायगडवर पक्षाची सत्ता प्रस्थापित करण्यावरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेत वाद सुरू आहे. या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मध्यस्थी केली असल्याचं वृत्त आहे. याला यश म्हणायचं म्हटलं तर नागपूर अधिवेशनानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मंत्री भरत गोगावले आणि मंत्री अदिती तटकरे रायगडमध्ये एकाच व्यासपीठावर आले. रायगडमधील नागोठणे एस टी बसस्थानकाच्या नूतन इमारत भूमिपूजनानिमित्ताने आयोजित कार्यक्रमात गोगावले आणि तटकरे एकाच व्यासपीठावर आल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या. एकाच व्यासपीठावर आणि एकाच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असून देखील दोघांनीही एकमेकांशी थेट बोलणं टाळलं. यामुळे अजितदादांच्या मध्यस्थीनंतर देखील रायगडमधील राष्ट्रवादी शिवसेना वाद कायम राहणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.